नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी P G Kadam Sir तुमचं सर्वांचं सर्वप्रथम rajmudra academy pune या ऑनलाईनसाठी राजमुद्रा अकॅडमीची सर्व टीम तयार आहे. दररोज साडेसात वाजता लाईव्ह लेक्चर होत आहे. हे ज्यांना माहिती नाही, जे तुमच्या परिचयाचे आहेत, ज्यांनी कोणी अंगणवाडी पर्यवेक्षिका मुख्य सेविकेची वगैरे तयारी करत आहेत, अशा सर्वांना आपली लिंक पाठवत चला, म्हणजे डेली त्यांच्यापर्यंत आपली जी काही माहिती आहे, अपडेटेड माहिती त्यांच्यापर्यंत जात असते. आणि सर्वांनी साडेसात वाजता लाईव्ह यायचं आहे. आता ठीक आहे, सध्या काही दिवस तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती होईपर्यंत आपणाला वेळ जाऊ शकतो, पण लवकरात लवकर तुम्ही सर्वांनी साडेसात वाजता असं तयार राहायचं. सर्व महिला मंडळींना साडेसातच्या आधी झाले पाहिजेत आणि साडेसातला तुम्ही वही पेन घेऊन आपल्या लाईव्ह लेक्चरसाठी रेडी असायला पाहिजे. तर आज आपण एक महत्त्वाचे लेवल कसं वाढवायचं, तुमची बुद्धिमत्ता तुमची शार्प कशी झाली पाहिजे, हे सगळं आपल्या विषयातून तुमचं हे सगळं बुद्ध्यांक तुमचं वाढणार आहे. तुमचे I Q असे काही आपल्याला टेक्निकल गोष्टी, ट्रिक्स मी तुम्हाला सांगत आहे, त्या सगळ्या गोष्टी माहिती असणं गरजेचे आहेत. या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रत्येक एक्झामसाठी फायद्याच्या आहेत. यावर्षी दोन हजार पंचवीसला तर आपण जे तयारी करत आहात, या सगळं तयारीचा हेतू असा आहे की तुमची दोन हजार पंचवीसमध्ये पोस्ट निघायलाच पाहिजे. त्यासाठी मी जे जे टेक्निकल गोष्टी सांगत आहे त्या टेक्निकल गोष्टी तुम्ही पुन्हा पुन्हा प्रॅक्टिस म्हणून लक्षात घ्या, प्रॅक्टिस करत चला. वेळ नाही करता मी तुम्हाला काही आता बुद्धिमत्तेचे टेक्निकल गोष्टी, ट्रिक्स आणि एक्झामला परीक्षेमध्ये प्रश्न कसे येत आहेत त्याबद्दलचं आपणाला सर्व थोडंसं माहिती घ्यायचं आहे. मी तुम्हाला तसे काही क्वेश्चनसुद्धा दाखवणार आहे आज. बघा, या ठिकाणी मी तुम्हाला काही क्वेश्चनसुद्धा इथं दाखवणारच आहे. या सगळ्या गोष्टी हळूहळू तुमच्या लक्षात आले पाहिजेत. असे काही मी टेक्निकल गोष्टी आता तुम्हाला सांगणार आहे ते की आयुष्यभर कधी तुमचे विसरणार नाहीत. या सगळ्या टेक्निकल गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला विचार शाब्दिक प्रश्न असतात, महिलांना तर नातेसंबंधाचे काही टॉपिक्स आपणाला जे काही सोपे सोपे घटक आहेत त्यावरती प्रश्न असतात, जे की नातेसंबंधाचा प्रश्न तुमचा कधीच चुकत नाही. वयवारीचे प्रश्न थोडेसे तुम्हाला असतात, मी तसे काही तुम्हाला त्याचे टेक्निकल गोष्टी सुद्धा दाखवणार आहे.
त्यामुळं या सगळ्या गोष्टी तुमचे इथून पुढे आता क्लिअर होणार आहेत. बघा आपल्याला काय केलेले आहेत, छोटे काही डायग्राम्स विचारलेले आहेत, दिलेले आहेत आणि त्याच्यामधून आपल्याला डायग्रामॅटिक क्वेश्चनवरती प्रश्न विचारत आहेत. असे छोटे बॉक्स कधी कधी दिलेले आहेत. असा एखादा मी बॉक्स इथं काढून दाखवत आहे बघा. आता हा एक बॉक्स दिलेला आहे. आता हा बॉक्स चौकोनाकृती आहे ते आपल्याला चेक करायचे आहे. आता तुम्हाला त्यामध्ये चौकोन कसे असतात आणि चौरस कसे असतात या गोष्टी आधी क्लिअर होणं गरजेचे असतात. चौकोन होण्यासाठी काय क्रायटेरिया असते आणि चौरस होण्यासाठी काय क्रायटेरिया असते. बऱ्याच एक्झामला प्रश्न आता विचारण्यात आलेले आहेत की जे आपण चेस खेळतो, बुद्धिबळ खेळत असतो ना, आपण लॉकडाऊनमध्ये लुडो खेळत, मग लुडो वगैरे खेळत, मग चेस खेळे काय, मग याच्यावरती प्रश्न कसे विचारत आहेत, डाईसवरती प्रश्न कसे विचारत आहेत, कॉईनवरती प्रश्न कसे विचारत आहेत, प्रोबॅबिलिटीवर प्रश्न आपल्याला विचारत असतात. तर या गोष्टी आधी क्लिअर होणं गरजेचे आहेत थोडंसं. मग त्यांनी काय प्रश्न केलेले आहेत आपल्याला, बुद्धिबळाच्या पटलावरती, सॉरी जे काही आपण चेस खेळतो ना, हा बुद्धिबळ असते ना, मग त्या ठिकाणी चौरस किती आहेत, त्यात चौकोन किती आहेत असं सांगा म्हणत असतात, त्यांनी प्रश्न करत असतात. किंवा असे डायग्राम दिलेली आहे आणि या डायग्राममध्ये असे काही आकृत्या काढलेल्या आहेत, म्हणजे मध्ये काही रेषा दिसत आहेत आणि याच्यामध्ये त्यांनी विचारत आहेत आपणाला की चौकोन किती आहे. आता इथं चौकोन मोजायचे आहे तर मी आधी चौकोन कोणाला म्हणतात या गोष्टी तुम्हाला इथं दाखवून देतो की चौकोनाची कंडिशन अशी असते की त्याला फक्त चार बाजू पाहिजेत. म्हणजे असं पॅरेलेलोग्राम्स असेल तर सम समांतरभुज चौकोन, समलंब चौकोन, समभुज चौकोन, समद्विभुज चौकोन असे चौकोनाचे भरपूर प्रकार असतात. चौकोन वेगवेगळ्या टाईपचा असू शकतो पण चौरस नसतो बरं का. कारण की का चौरसाला असं असते की त्याचे चारही बाजू सारखेच असायला पाहिजेत आणि चारही कोन हे नव्वद अंशाचे असायला पाहिजेत, तरच त्या ठिकाणी काय होऊ शकतो सांगा बरं, चौरस होऊ शकतो. म्हणजे चारही बाजू सारखे मी इथून दाखवतो, म्हणजे असा आपला काय होतो सांगा, चौरस होतो. आणि हा काय होतो आपला चौकोन होतो. म्हणजे चौकोन आयात जरी असलं तरी चौकोन म्हणू शकतो बरं का. त्याला फक्त काय पाहिजे, चार बाजू पाहिजेत, बाकी काहीच नाही, चारही बाजू क्लोज पाहिजेत. हे सुद्धा चौकोन होतो. चौरसाला चौकोन म्हणता येते पण चौकोनाला चौरस म्हणता येत नाही, या गोष्टी लक्षात येऊ द्या. मग तुम्हाला दुसरं तिसरं काहीच नाही, मी इथे एक छोटीशी टेक्निकल गोष्ट दाखवतो आणि याच्यामध्ये काय करायचे आहेत आपल्याला, चौकोन मोजायचे असतात ना, तर चौकोन मोजत असताना आपण काय करायचं बघा, मी कशी टेक्निकल गोष्ट सांगत आहे ते त्याच्यामध्ये फक्त नंबर द्यायचा. काय करायचं, त्यांच्यात नंबर द्यायचं, म्हणजे असं एक दोन एक दोन असे नंबर द्यायचं. आणि चौकोन सांगा म्हणले की आडव्या बाजूंची म्हणजे होरिझॉन्टल साईड आणि व्हर्टिकल साईड ह्या दोन्ही साईडच्या नंबरचे ॲडिशन करायचं फक्त.
काय काय करायचं बघा बरं. आडव्या साईडचे एक अधिक दोन किती झाले सांगा? तीन. एक अधिक दोन किती झाले सांगा? तीन. मग काय करायचं, चौकोन जेव्हा सांगतो आडव्या संख्यांची बेरीज उभ्या संख्यांची बेरीज यांचा गुणाकार करायचा. तीन गुणिले तीन किती झाले सांगा बरं? नऊ झाले. तीन गुणिले तीन किती झाले? नऊ झाले. आता चौरस सांगताना या ठिकाणी चौकोन किती भेटले आपणाला सांगा? नऊ भेटले. आता चौरस काढायचे आहेत बघा, चौरस काढायचे आहे तर इकडची शेवटची संख्या तिकडची शेवटची संख्या असं घ्यायचं, त्यांचा गुणाकार करायचा. दोन गुणिले दोन किती झाले सांगा? चार. अधिक जे मोठी संख्या उरली ते घ्यायचं, घ्या चार अधिक एक किती झाले मित्रांनो सांगा बरं? पाच. बघा अशा टेक्निकल गोष्टींनी तुम्हाला त्यांचे उत्तरं सांगायचे. एकदम सोपे गोष्टी असतात बरं का. या टेक्निकल गोष्टी आधी तुम्हाला फॉलो करता आले पाहिजेत, म्हणजे लक्षात घेता आले पाहिजेत नेमकं काय काय म्हणाले तिथं काय काय नाही ते. बघा या ठिकाणी चौकोन किती आहेत? नऊ आहेत, तर पाच आहेत. बघा चौरस मी तुम्हाला दाखवतो. हा एक झाला छोटा, दुसरा, तिसरा, चौथा, हे चार चौकोन चौरस झाले आणि मोठा एक, असे किती चौरस झाले सांगा? पाच चौरस झाले. पण चौकोन वाढतात का नाही बघा, हे पाच तर असतात, चौकोन हे पण होतात बघा. याला चौकोन म्हणता येते का नाही बघा बरं. हा चौकोन झाला, परत तिकडे झाला तर खाली एक होते, परत हा एक होतो, होतो का नाही बघा बरं. परत इकडे झाला तर इकडल्या साईडकडून एक होतो. मग असे किती चौकोन भेटले आपल्याला सांगा? नऊ चौकोन भेटले. बघा बरं, टेक्निकल गोष्ट मी काय सांगत आहे हे टेक्निकल गोष्ट आधी तुमच्या लक्षात आली पाहिजे नेमकं काय म्हणत आहे मी ते, कळालं का? म्हणजे ही टेक्निकल गोष्ट एकदा लक्षात आली की झालं. आता बघा मी या ठिकाणी एकदम सिंपल इथं दाखवतो कसं काढत आहे ते बघा. असे काही गोष्टी आहेत त्या ठिकाणी, असे डायग्राम्स दिलेली आहे आणि या डायग्राम्समधून आपणाला इथून शोधायचं आहे की याच्यामध्ये चौरस किती आहेत आणि चौकोन किती आहेत. आता मी जरी काढत असताना तुम्हाला ते आकृती तशी वाटत नसली तरी हे थ्री बाय थ्रीचा मॅट्रिक्स दिलेला आहे, असं दिलेलं आहे हे लक्षात येऊ द्या तुमच्या. आणि याच्यामध्ये काय शोधायचे असतात आपल्याला सांगा बरं, याच्यात चौकोन शोधायचे असतात आणि किंवा चौरस सांगायचे असतात. चौरस सांगणे किंवा चौकोन सांगणे. आपल्याला जर परीक्षेत चौकोन विचारलं, डायग्राम अशीच दिसते, मी तुम्हाला सांगितलं टेक्निक. याच्यात काय मोजायचं आपल्याला, फक्त चौकोन मोजायचंय, चौकोन छत्तीस असं सांगून टाकायचं. आता बघा चौरस मोजायचं, सपोज त्यांनी म्हणले की चौरस सांगा त्याच्यात, तर चौरस सांगायचं तर काय, इकडची शेवटची संख्या इकडची शेवटची संख्या घ्यायचं. तीन गुणिले तीन किती झाले सांगा बरं इथं नऊ, अधिक दोन गुणिले दोन करायचं किती झालं सांगा चार, अधिक एकला एक लिहायचं, मोठी संख्या ऍड करायची असते फक्त, झालं. मग नऊ चार तेरा अधिक एक म्हणजे किती आलं सांगा बरं चौदा. त्यामध्ये चौरस सांगा म्हणलं तर किती सांगायचं चौदा.
आणि चौकोन सांगा म्हणलं तर किती सांगायचं सांगा बरं, छत्तीस झालं. म्हणजे इतके सिंपल कन्सेप्ट आपल्याला त्यांनी विचारत असतात. मग गोंधळून जायचं नाही आपण, फक्त की तिथं मोजत बसायचं नाही, एवढं ले काउंटिंग करायचं नाही. काउंटिंग ते करायची गरज आहे का सांगा त्या ठिकाणी? काहीच नाही काउंटिंग करायची गरज. फक्त नेमकं टेक्निकल गोष्ट त्यांनी कसं सांगितलेलं आहे काय नाही या गोष्टी आधी तुम्हाला कळायला पाहिजे. कळालं का? म्हणजे असे एकदम सिंपल देतात. आता बऱ्याच महिलांना काय करायचं, काय काय प्रॉब्लेम येतात बघा. बुद्धिमत्ता म्हणले की वयवारी टॉपिकचा म्हणले की तर लईच टेन्शन येते, सर ते वयच काढता येत नाही बघा. आईचं वय सांगा, माईचं वय सांगा, बापाचं वय सांगा, मुलाचं वय सांगा, आत्याचं वय सांगा, मावशीचं वय सांगा. आणि ते वयवारी प्रश्न आला की काही महिला तर काय करत असतात, ते प्रश्न स्किप करून टाकतात. पण मी तुम्हाला सांगतो काही प्रश्न असे असतात की क्षणभरामध्ये उत्तरं येत असतात, एका क्षणात उत्तरं तुम्हाला सांगता येत असतात. आणि ते टेक्निकल गोष्टी तुम्हाला माहिती झाली की झालं, काहीच अवघड नसतात, ते एकदम सोपे सोपे असतात. मी तुम्हाला परीक्षेत प्रश्न आलेला दाखवतो. परीक्षेत प्रश्न कसा आलेला आहे बघा, आयोगानं प्रश्न विचारलेला आहे. मी तुम्हाला प्रश्न सुद्धा लिहून दाखवतो या ठिकाणी बघा. या ठिकाणी त्यांनी प्रश्न असं दिले होतं की सविता व कविता, सविता व कविता यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर, आजच्या वयांचे गुणोत्तर गुणोत्तर तीनास चार आहे व दहा वर्षानंतर, बघा प्रश्न कसा दिलेला आहे, दहा वर्षानंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर, त्यांच्या वयांचे गुणोत्तर गुणोत्तर चारास पाच होते, तर कविताचे आजचे वय किती, कविताचे आजचे वय किती. बघा असा सोपा प्रश्न परीक्षेत दिला होता, पण महिलांना अवघड काय गेला, ते दोन तीन ओळीचा प्रश्न बघले आणि म्हटले की सर ते वयवारीचा प्रश्न होईना, मग आम्ही सोडवतच नाही म्हणतात, कारण का अवघडच जाते बघा तो टॉपिक ते म्हणतात. पण मी तुम्हाला काय सांगत आहे, एका क्षणात उत्तर तुम्हाला सांगता येतात. हा मेथड न करायचं म्हणलं तर ह्याला पान भरून उत्तर काढता येते आपणाला, परंतु परीक्षेत आपणाला काही पीएचडी मिळवायचं आहे का पान भरून उत्तर सांगायला? काही गरजच नाही. आपलं काय मुक्त विद्यापीठाचे एक्झाम्स होत काय हे नव्हत, इथं फक्त उत्तर येणं गरजेचं आहे तुम्हाला, त्याचे आन्सर्स कोणते आहेत काय नाही हे कळणं गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला इथं छोटीशी टेक्निकल गोष्ट सांगतो. बघा या ठिकाणी वयवारी जरी दिलेला असेल तर गणितात कोण कोण आहेत बघायचं, सविता आहे आणि कविता आहे, असे दोन व्यक्ती आपणाला आहेत आणि त्यांच्या वयांचं गुणोत्तर कसं दिलं बघा, आजचं गुणोत्तर आहे तीनास चार आणि दहा वर्षानंतरचं गुणोत्तर आहे चारास पाच.
बघा मी आता या ठिकाणी तुम्हाला किती कसं टेक्निकल गोष्ट सांगत आहे बघा. या ठिकाणी आपल्याकडे एक सविता आहे आणि दुसरी कविता आहे, मग त्यांची मांडणी करायचं असं सरळ सरळ. यांचं आजचं गुणोत्तर आहे तीनास चार आणि दहा वर्षानंतरचं गुणोत्तर आहे चारास पाच. इथं प्रश्नात बघून तुम्हाला एका सेकंदात उत्तर सांगता येते. यांनी काय केले ते लक्षात आलं पाहिजे. परीक्षेत प्रश्न कसा दिला, इथं गुणोत्तर बघा तुम्ही, गुणोत्तरामध्ये जर एकास एक फरक असेल, मी काय म्हणत आहे नीट ऐका, की एकास एक फरक असेल बघा, तीनास चार आहे, चारास पाच आहे, तीन चार चार पाच, एकास एक फरक आहे का नाही सांगा बरं. एकास एक फरक असेल तर इथं पाच राहू द्या, इथं दहा राहू द्या, इथं वीस राहू द्या, इथं पंचवीस राहू द्या, इथं शंभर राहू द्या आणि इथं पाचशे राहू द्या. काहीच टेन्शन घ्यायचं नाही आपण. ज्याचं वय काढायला सांगितलं इथल्या संख्येनं त्याला मल्टिप्लाय करायचं सरळ. बघा या ठिकाणी सविताचा आजचं वय किती आहे सांगा म्हणलं तर दहा गुणिले तीन, तीस वर्षाची सविता आहे असं उत्तर सांगून टाकायचं. दहा गुणिले किती, तीन, तीस वर्ष. कोणाचं वय भेटलं, सविताचं वय भेटलं. एका क्षणात उत्तर आलं का नाही बघा बरं. कविताचं वय सांगायचं तर दहा गुणिले चार किती सांगून टाकायचं सांगा, चाळीस. बरं, सविताचं दहा वर्षानंतरचं वय सांगा म्हणलं तर दहा गुणिले चार करायचं चाळीस. कविताचं दहा वर्षानंतर सांगा, दहा गुणिले पाच करून टाकायचं पन्नास. इथं जे काही किंमत येते त्या किमतीनं सरळ गुणाकार करून आपल्याला उत्तरं सांगायचे असतात त्याचे. इतकं सोपे गोष्टी असतात. आपणाला काय विचारलेलं आहे बघा बरं या ठिकाणी, कविताचा आजचं वय काढा. कविताचं आजचं वय किती आहे सांगा बरं, चार आहे, चारच्या पटीत आहे. मग दहा गुणिले चार, कविता आज किती वर्षाची झाली सांगा बरं, चाळीस वर्षाची. बघा ना, आज चाळीस वर्षाची आहे तर दहा वर्षानं कविता पन्नास वर्षाची होलाली का नाही बघा बरं, होलाली का नाही तुम्हीच सांगा. त्याच वेळेसला सविता आज किती वर्षाची आहे, तीस वर्षाची आहे. दहा वर्षानंतर आपोआप चाळीस वर्षाची झाली का नाही बघा बरं. का कविता सविता तीसला तीस राहील का? सविता का प्लॅस्टिकची आहे का? तिचंही वय वाढणार ना काही असेल तर, म्हणजे तिचंही वय तितकंच वाढत आहे, कविताचंही त्याच प्रमाणात वाढत आहे. दहा वर्षानंतरचं वय बघा आणि आजचं वय बघा, म्हणजे कसे आहेत ते. या सगळ्या गोष्टी एकदम सोपे असतात. फक्त आपल्याला या टेक्निकल गोष्टी माहिती नसल्यामुळं ते मग काही काही टॉपिक्स आपल्याला अवघड वाटायला लागतात. कळालं का? एकदम अवघड वगैरे वाटायला लागतात, मग प्रॉब्लेम्स येतो ते. म्हणजे असं बुद्धिमत्तेचे इतके सोपे सोपे टॉपिक्स असतात, सोपे सोपे कन्सेप्ट असतात. दिनदर्शिका असेल, घड्याळ असेल, कोणतेही टॉपिक्स असेल तरी एकदम सोपे असतात. त्याच्यामुळं मग मी तुम्ही तुम्हाला सांगत आहे की तुम्ही ते फक्त प्रश्न बघा एकदा आणि ते कसं सोडवायचं आहे काय नाही ह्या टेक्निकली गोष्टी काही एकदा तुम्हाला माहिती होऊ द्या, मग झालं, काहीच प्रॉब्लेम येत नाही नंतर. आता बघा, बुद्धिमत्तेमध्ये काही आपणाला लॉजिकल थिंकिंगचे प्रश्न, फूट प्रश्न त्या पद्धतीनं आपणाला म्हणतात, तसे विचारतात.
त्यांनी काय केलेले आहेत बघा, असं जनरली आपल्या भाषेत आपण गावाकडे वगैरे त्यांना लोक सांगत असतात ना, मग हे किती आहे ते किती आहे असं सांगा, त्या टाईपनं सुद्धा आपल्याला परीक्षेत प्रश्न आलेले आहेत. आता कसं मी तुम्हाला एक, एक प्रश्न दाखवतो बघा. आता त्यांनी ते कसं विचारलेत काय नाही, मग त्याची मांडणी करून ते उत्तर सांगायचं म्हटलं तर आपलं पान भरून उत्तर निघते बरं का, तेवढं करायचेच नसतात. असे काही काही प्रश्न मी तुम्हाला दाखवतो बघा. एक, एक, एक ठिकाण आहे, एक शेत आहे आणि त्या ठिकाणी काय झालेलं आहे, काही शेळ्या आहेत. काय म्हणत आहे बघा बरं, शेळ्या तुम्हाला माहिती आहेत की नाहीत सांगा. काही शेळ्या आहेत आणि काही कोंबड्या आहेत. काय म्हणत आहेत त्यांनी बघा बरं या ठिकाणी, काही शेळ्या आहेत आणि काही त्या ठिकाणी काय आहेत सांगा बरं, कोंबड्या आहेत. मग त्यांनी प्रश्न बरेच वेळेस परीक्षेत काय केलेले आहेत, अशा प्राण्यांवरती प्रश्न दिलेले आहेत. शेळ्या, कोंबड्या, वाघ, गाढव, मोर, कावळे, गाई, म्हशी असा काही प्रश्न दिलेत. मग तुम्ही म्हणता की सर आताच सुरुवातीलाच हे काय लावल्या तुम्ही, कावळे, म्हशीन, चिमण्यान, गावळं, हे जे काही आहे ह्याच्यावर प्रश्न त्यांनी परीक्षेत दिलेले आहेत. आणि ते कसं दिलेत, त्यांच्या डोक्यांची संख्या, त्यांच्या पायांची संख्या, असं प्राण्यांवर प्रश्न त्यांनी आपणाला दिलेले आहेत. मग त्यांनी कसा प्रश्न दिला मी तुम्हाला इथं दाखवतो. पण बघा की त्यांचं म्हणणं काय आहे, कधी कधी एका शेतात काही शेळ्या व कोंबड्या आहेत आणि त्यांच्या डोक्यांची संख्या या ठिकाणी सव्वीस आहे असं सांगत आहेत. काय म्हणत आहेत बघा, एका शेतामध्ये काही शेळ्या आहेत, काही कोंबड्या आहेत, त्यांच्या डोक्यांची संख्या सव्वीस आहे आणि त्यांच्या पायांची संख्या, पाये जर मोजलं, पायांची संख्या अठ्ठ्याण्णव आहे. किती आहे म्हणत आहे, पायांची संख्या अठ्ठ्याण्णव आहे म्हणजे नाईन्टी एट आहे. आता परीक्षेत प्रश्न काय काय आला मी तुम्हाला सांगितलं का, बघा लक्षात घ्या. त्यांचे डोके मोजलं, कोण कोण आहेत तिथं, शेळ्या आहेत आणि कोंबड्या आहेत, आणि त्यांचे डोके मोजलं तर किती आहेत सांगा बरं, सव्वीस आहेत. आणि पाये मोजलं तर किती आहेत सांगा बरं, अठ्ठ्याण्णव आहेत. तर मग त्या शेतामध्ये शेळ्या किती आहेत आणि त्या शेतात कोंबड्या किती आहेत, अशा टाईपचे प्रश्न दिले. कळालं का? मग आता मला सांगा या ठिकाणी हे जे गोष्टी दिलेल्या आहेत तुम्हाला शाब्दिक स्वरूपामध्ये एवढं लिहून दिलेलं असते, मग आपण गोंधळून जातो. मग शेळ्या कसं मोजायचं सर, त्याच्यातले कोंबडे कसे मोजायचे, त्याचे पाय कसं मोजायचं, काय नाही असं वाटायला लागते. पण मी तुम्हाला एक टेक्निकल गोष्टी सांगतो. यांना जर करतात तुम्ही दहावी, आपण आठवी नववी दहावीला जसं एक्स वाय किमती वगैरे ते वापरून पान भरून उत्तर करत होतो का नाही, तसं करत बसलं तर अवघड जाते, म्हणजे पूर्ण पान भरून उत्तर येते तुमचं. मग काही जण काय करतात, शेळ्यांना एक शेळे आहेत म्हणतात, कोंबडे आले की मग वाय कोंबडे म्हणतात, एक्स प्लस वाय सव्वीस घेतात, मग त्यांचे पाय मोजत बसतात आणि त्यांच्यानुसार उत्तरं सांगतात. पण मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी जर असा प्रश्न आला, प्राण्यांवरती प्रश्न जर आला परीक्षेमध्ये आला म्हणजे काय येतोच परीक्षेत नेहमी प्रश्न.
आणि ते सोडवायचं कसं, तर मोठ्या प्राण्यांची संख्या आधी काढायचं. कोणाची संख्या काढायचं म्हणत आहे मी तुम्हाला? मोठ्या प्राण्यांची संख्या आधी काढायचं. मग मोठ्या प्राण्यांची संख्या काढायचं असेल तर मोठ्या प्राण्यांची संख्या कसं काढायचं ते लक्षात घ्या. जेवढे त्यांनी आपल्याला पाये दिलेले असतात ना, त्यांचे पाये अर्धेच करून टाकायचं. तुम्ही म्हणता की सर हे असलं कसलं सांगलेलं. एक लक्षात घ्या, आपणाला मोठ्या प्राण्यांची संख्या आधी काढायचं आहे. मग मी तुम्हाला काय सांगत आहे, जेवढे पाये त्यांनी दिलेत ना, पायांना मी पी लिहितो. चला राहू द्या, पायांना मी काय लिहित आहे सांगा, पी. जेवढे पाये दिलेत ना तेवढ्या पायांचे अर्धे करायचं, म्हणजे भागिले दोन करायचं. आणि त्याच्यातून जेवढे डोके आहेत ना तेवढे डोके मायनस करून टाकायचं. येणारं उत्तर काय असते आपलं, मोठ्या प्राण्यांची संख्या भेटते. झाला कार्यक्रम संपला. नाही गेलं तर काय करावं लागते, ह्याला एक्स त्याला वाय, मग त्याला मल्टिप्लाय करा, हे समीकरण तयार करा, ते समीकरण तयार करा, त्या इक्वेशनाला ह्याच्यानं गुणान त्याच्यानं गुणान पान भरून गेलं. एवढी भानगडीत जायचं का सांगा? नाही जायचं. मग मी तुम्हाला काय टेक्निक सांगितलं, जेवढे पाये आहेत त्याचे अर्धे पाये करा, त्याच्यातून डोके मायनस करा, सरळ सरळ. बघा आता या ठिकाणी पाये किती आहेत आपल्याकडे सांगा बरं, अठ्ठ्याण्णव आहेत. भागिले दोन करायचं, त्याच्यातून डोके मायनस करायचं. डोके किती आहेत सांगा, सव्वीस. बघा बे एक बे बे चोक आठ बे नवे अठरा, म्हणजे एकोणपन्नास मधून किती गेले सांगा बरं, सव्वीस गेले, तर किती राहिले सांगा, तेवीस. म्हणजे त्या ठिकाणी तेवीस म्हणजे मोठे प्राणी आहेत. मोठे प्राणी कोण, ज्यांना पाये जास्त ते मोठे प्राणी. कळालं का नाही? मग मोठे प्राणी कोणते, पाये जास्त असणारे. मग पाये शेळीला जास्त राहतात का कोंबड्याला असतात सांगा, शेळ्यांना असतात. मग त्या ठिकाणी शेळ्या किती भेटले सांगा बरं, आपणाला तेवीस शेळ्या भेटले. आणि कोंबड्या किती भेटले सांगा बरं, तर कोंबड्यांची संख्या सांगा म्हणलं तर उरलेले कोंबडे असतील. किती कोंबडे असतील, तीन कोंबडे असतील. कार्यक्रम मिटला ना, म्हणजे एवढ्या लवकर तुमचा कार्यक्रम इथं मिटत आहे. बरं आता तुमचं हे उत्तर बरोबर का चूक तरी दाखवतो मी काय बरोबर आणि काय चूक आहे. मला सांगा, शेळ्या आणि कोंबड्यांची संख्या मोजा बरं किती झाली, सव्वीस झाली. डोके किती आले, सव्वीस. आता पाय मोजून दाखवतो मी त्यांचे तुम्हाला. बघा पाय मोजलं तर तेवीस शेळ्या आहेत, तेवीस शेळ्याचे पाय किती झाले सांगा बरं, ब्याण्णव. एका शेळीला चार पाय राहतात हे तर सांगायची गरज नाही. म्हणजे तेवीस शेळ्यांचे पाय किती झाले सांगा, ब्याण्णव. आणि तीन कोंबड्यांचे पाय किती झाले सांगा बरं, सहा. ब्याण्णव अधिक सहा पाय किती आले सांगा बरं, अठ्ठ्याण्णव. त्यांनी आपणाला पाय किती दिले ते अठ्ठ्याण्णवच. काही अवघड आहे का त्याच्यामध्ये सांगा बरं, काहीच अवघड नाही. कळालं का? हं. म्हणजे या सगळ्या गोष्टी आधी तुम्हाला व्यवस्थितरित्या कळालं पाहिजे, नेमकं काय म्हणाले परीक्षेत प्रश्न कसा येत आहे काय नाही, आणि त्यांना सोडवायचं कसं.
कळलं का? बघा आता मी तुम्हाला याच टाईपचा प्रश्न आणखीन एक दाखवतो. आता आपण जर जंगलात गेलो, आता समजा मी काय केलेलं आहे, तुम्हाला जंगलामध्ये नेऊन सोडलेलं आहे आणि तुम्ही ज्या वेळेसला तिथे जंगलात गेलेला आहात त्या ठिकाणी तुम्हाला काही वाघ दिसले. काय दिसलं बघा, वाघ दिसले आणि काही तुम्हाला मोर दिसले. बघा मी तुम्हाला प्रश्न काय परीक्षेत येतो म्हणत आहे ते दाखवत आहे बघा, की एका ठिकाणी एका जंगलामध्ये काही वाघ आहेत आणि काही मोर आहेत आणि त्यांच्या डोक्यांची संख्या, डोके जर मोजलं तर डोक्यांची संख्या आहे पंचावन्न. डोक्यांची संख्या किती आहे? परीक्षेत मी जसा प्रश्न सांगत आहे तसाच प्रश्न, सेम प्रश्न येतो आणि प्रिव्हियस इयरला सुद्धा आलेले आहेत. पहिल्या एक्झामला असेच प्रश्न आलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा मी सांगतो ना तसेच येतात, तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. मस्त तुम्हाला यावर्षी अंगणवाडी पर्यवेक्षिका करूनच सोडणार मी. तुम्ही फक्त मी सांगत आहे त्या टेक्निकल गोष्टी वापरा आणि उत्तरं काढण्याचा प्रयत्न करा. आता बघा मी तुम्हाला प्रश्न कसा दिलेला आहे, मला सांगा या ठिकाणी वाघ आणि मोर किती आहेत सांगा बरं, पंचवीस. त्यांचे डोके जर मोजलं तर पंचवीस आहेत आणि त्यांचे पाय जर मोजलं तर पायांची संख्या आहे एकशे नव्वद. बघा पायांची संख्या किती आहे, एकशे नव्वद पाय आहेत आणि डोके मोजलं की किती आहेत सांगा बरं, पंचावन्न डोके आहेत. बघा आता या ठिकाणी पायांची संख्या आणि डोक्यांची संख्या आपणाला दिलं तर मग तिथं वाघ किती आहेत आणि मोर किती आहेत ते आपणाला ठरवायचं आहे. त्या ठिकाणी वाघ किती आहेत आणि मोर किती आहेत. मग सांगा आता आपली टेक्निक, आपली टेक्निक काय काय होती सांगा बरं तुम्ही. मी सांगत असताना तुमच्या डोळ्यासमोर आलं पाहिजे हे सगळे काही, कळलं का? वाघच समोर आला पाहिजे, बरोबर त्याचे पायच निघतात नंतर, कळालं का? आता एक लक्षात घ्या, या ठिकाणी पहिल्यांदा आपण मोठ्या प्राण्यांची संख्या काढूत म्हणजे वाघांची संख्या काढूत. वाघांची संख्या काढलं तर पाये जेवढे आहेत त्याच्या अर्धे करायचं, त्याच्यातून डोके मायनस करायचं. मग मला सांगा एकशे नव्वद त्याचे अर्धे करा, त्याच्यातून डोके मायनस करा. मग बे एक बे, बे नवे अठरा, बे पंचे दहा, पंच्याण्णव मधून जर पंचावन्न गेले तर किती उरले सांगा बरं, चाळीस. म्हणजे त्या ठिकाणी वाघ किती भेटले सांगा आपणाला, चाळीस भेटले. सोपं होतं का नाही बघा बरं. सर्वांनी लाईक करत जायचं, सबस्क्राईब करायचं. दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला सिंह सुद्धा काढून दाखवतो, कळालं का? आवडलं ना लगेच सबस्क्राईब करायचं. कदम सर आहेत ना बस झाला म्हणायचं. आता काही काढता येते म्हणायचं, कुठले प्राणी येऊ द्या आणि कसे बी येऊ द्या, काहीच टेन्शन घ्यायचं नाही. मग या ठिकाणी मला सांगा आपणाला वाघ किती भेटले, चाळीस वाघ भेटले. उरलेले कोण असतील सांगा बरं? मोर असतील. मग मोरांची संख्या किती भेटली सांगा बरं या ठिकाणी? उरलेले मोर पंचावन्न मधून चाळीस गेले, किती उरले सांगा? पंधरा. मोरांची संख्या किती उरली सांगा बरं? पंधरा उरली. मग आता तुमचं म्हणणं कसं की सर हे सगळं आलेलं कसं बरोबर आलं, थोडं आणखीन सांगा. सांगतो, काही टेन्शन आहे का सांगायला सांगा बरं मला? काहीच नाही. बघा या ठिकाणी आपल्याकडं वाघ किती आले होते? चाळीस. मोर किती आले होते? पंधरा. बरं मला सांगा एका वाघाला पाय किती राहतात? घरी बसून तीन म्हणायचे नाही, वाघासमोर नेऊन दाखवतो तुम्हाला. मग म्हणता की सर चार आहेत. मग चाळीस वाघ आहेत, मग चाळीस वाघांचे पाय किती झाले सांगा बरं? एकशे साठ पाय झाले. चाळीस वाघांचे पाय किती झाले? एकशे साठ झाले. मग पंधरा मोरांचे पाय किती झाले? तीस झाले. मग टोटल पाय मोजा बरं, इकडं डोके मोजा पंचावन्न झाले आणि इकडं पाय मोजा किती झाले सांगा बरं? एकशे नव्वद. आलं का नाही सगळे ओके? ओके आले का नाही बघा, जेवढे पाय आहेत तेवढे पाय आले, जेवढे डोके आहेत तेवढे डोके आले. आता काही बंधन आहे का त्याच्यामध्ये? नाही. म्हणजे आपण जे करू लागलो ते बरोबर आहे का नाही सांगा बरं? बरोबर आहे का नाही? एकदा व्यवस्थितरित्या तुम्हाला कळायला पाहिजे. बघू द्या रे मित्रांनो नेमकं काय चाललंय काय नाही, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना कळाले का नाही? सगळ्या महिला मंड भगिनींना विनंती आहे हे सगळे गोष्टी तुम्ही लिहून घेत चला, किंवा अशा टेक्निकल या जे काही प्रॉब्लेम्स आहेत वगैरे ते मी तुम्हाला नंतर नंतर सांगणार आहे. बुक कोणते यूज करायचं, कसे क्वेश्चन सोडवायचं, टॉपिक वाईज क्वेश्चन कोणते घ्यायचं आणि कोणत्या टॉपिकला किती भर द्यायचं, कोणते महत्त्वाचे क्वेश्चन्स आहेत, असे टेक्निकली गोष्टी तुम्हाला कधीच विसरणार नाहीत. असे टेक्निकल गोष्टींना उत्तरं कसं काढायचं काय नाही, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला नेहमी सांगणार आहे. कळालं का? म्हणजे यासाठी तुम्ही डेली लाईव्ह यायचं आहे. उद्यासुद्धा आपण असं एक मी तुम्हाला महत्त्वाचे काही बुद्धिमत्तेचे मॅथचे टॉपिक घेऊन दाखवतो. आपण उद्या लाईव्ह यायचं आहे. उद्या साडेसात वाजता, शार्प साडेसात वाजता सर्वांनी तयार राहायचं आहे. म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टी कसे होणार आहेत लक्षात येणार आहेत लगेच. म्हणून दररोज तुम्ही लाईव्ह संध्याकाळी किती वाजता राहायचं आहे सांगा बरं? साडेसात वाजता सर्वांनी असं लाईव्ह राहायचं. आणि मग कदम सर कधी येणार आहेत काय नाहीत वाट बघत राहायचं, असं वही पेन घेऊन राहायचं. मग मी तुम्हाला नेहमी टेक्निकल गोष्टी असे सांगणार आहे की परीक्षेमध्ये तुमचा एक मार्कसुद्धा जाणार नाही. हे सगळे क्वेश्चन्स एकदम व्यवस्थितरित्या सोडवता येतील. मी जे जे सांगल तेच परीक्षेत असेल. कळालं का? जे परीक्षेत येणार आहे तेच मी शिकवणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी अलर्ट राहायचं आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण इथपर्यंत घेऊन थांबूयात. धन्यवाद. Thank you.
चाळीस. हे बघून सांगायला पाहिजे होतं बघा, थोडं हे दिलं ना नाही.